भारी अधिकारी श्री गीते आणि त्यांच्या टीमला खबर मिळालेली होती की एका ठिकाणी एक व्यक्ती वारंवार सिगारेटची पाकिटे घेऊन आहे आणि हे सस्पिशियस बिहेवियर दिसल्यानंतर त्यांनी रात्री जाऊन त्या व्यक्तीला ट्रॅक केलं आणि त्या व्यक्तीच्या गाडीमध्ये काही ऐंशी हजार रुपयाच्या बनावट नोटा मिळाल्या तिथून पुढं त्यांनी एक एक आरोपी असे साधारणतः सात आरोपींना अटक केलं आणि यामध्ये हा सगळा मुद्देमाल जो आहे तो मिळालेला आहे यामध्ये आपल्याला संभाजीनगर म्हणजे एम आय डी सी बाळू संपूर्ण बनावट मोठा बनवण्याचा कारखाना मिळालेला आहे आणि त्या ठिकाणी हे सर्वज बनावट तोटा बनवण्याचं जे सर्व जे काही का साहित्य आहे ते जप्त करण्यात आहे यामध्ये मग बनावट नोटा बनवण्यासाठी वापरला जाणारा मोठा प्रिंटर आहे प्रिंटिंग मशीन आहे, मिला साथी मिला आहे। साथी साथी ते मिळालेलं आहे त्याचं डिझाईन बनवण्यासाठी जे लॅपटॉप्स वापरलेले आहेत ते आहेत त्याच्यासाठी जे कलर कॉम्बिनेशनसाठी जे कार्ट्रीजेस आहेत ते मिळालेले आहेत कटर मशीन्स मिळालेल्या आहेत आणि याच्या व्यतिरिक्त ज्या एकूण नोटा मिळालेल्या आहेत त्या साधारणतः साठ लाख रुपयाच्या बनावट नोटा मिळालेल्या आहेत आणि दोन कोटी सोळा लाख रुपयाचं बनावट नोटा बनवण्यासाठी जे कागदं आणि जे जे काही मटेरियल आहे ते कागद असं टोटल साधारण अठ्ठ्याऐंशी लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे यामध्ये आता जे सात लोक जे मिळालेले आहेत ते एकतर डिस्ट्रीब्युशनमध्ये होते आणि यातले काही प्रोडक्शनमध्ये काम करणारे होते अद्याप ही आपण फरार आरोपींना शोधतो आहे की जे डिझायनिंगमध्ये त्यांची या ज्या बनावट नोटा आहेत या माणसाला ओळखता येणार नाही अगदी अत्याधुनिक प्रिंटिंग मशीन या आणि हा जो काही ट्रॅक आहे हा नेवासा शेळगाव आणि इकडं संभाजीनगर अशा पद्धतीनं हे सगळे आरोपी जे आहेत ते पसरलेले होते आणि या भागांमध्ये हे ज्या ज्या बनावट खोटा आहेत या कपवण्याचं हे काम करत होते या कपडण्याचा पुढे जे फरार आरोपी आहेत तर त्यांचा टोटल सात आरोपी आहेत नगरमधले पण आहेत बाहेरचे आहेत आणि आणखी काही आरोपींनी आता यांच्याकडून जे, जे निष्पन्न होत आहे कारण काय की हे सर्व सिस्टम जी त्या ठिकाणी जे चालू होती तर त्या ठिकाणी एकतर डिझायनर आहेत त्याच्या त्याच्या आम्ही सुद्धा आहोत की जे डिझाईन करणारे आहेत किंवा त्यातले जे टेक्निकल मुलं आहेत कारण इतक्या रिफाईन पद्धतीनं त्यांनी ज्या मुलगा बनवलेल्या आहेत हे पुढं यांचं साधारणतः म्हणजे आपल्याकडं आता नोंदी दिसतात मागच्या एक तीन चार वर्षापासून हे लोक या व्यवसायात आहेत असं दिसून येत आहे परंतु एक्झॅक्टली त्याने किती नोटा बनवल्या याच्यामध्ये मार्केटमध्ये आणल्या तर त्याचा त्याचा आपण इन्व्हेस्टिगेशन करणार काय असतो की त्याच्या पाचशे रुपयाची नोट त्याला खपवायची असते तर साधारणतः एक समजा शंभर रुपयाचं शिगा सिगारेटचं पाकिट विकत घेतो म्हणजे त्याला खऱ्या चारशे रुपयाच्या नोटा त्याला मिळतात आणि ती पाचशे रुपयाची नोट बघू म्हणजे तो कधी पण ही नोट घेऊन गेल्यानंतर चारशे रुपयाची वस्तू घेणार त्यामुळे तो एक सिगारेटचं पाकिट घेईल शंभर रुपयाचं जाईल आणि परत तो येणार म्हणजे त्या पानटपरीवाल्याला जो डाऊट आला तो हात आला एक माणूस सकाळी सिगारेटचं पाकिट घ्यायला आला दुपारी परत सिगारेटचं पाकिट घ्यायला आला जरी चेन स्मोकर असेल तरी सुद्धा तो वारंवार येतो आणि एकच घेतोय म्हणजे दिवसभरामध्ये जर त्याला तीन पाहिजे तर तो एक एक घेतोय याच्यामुळे त्याला डाऊट आला म्हणजे की तर खरंच म्हणजे हा जो पाठ टप्पेवाला आहे त्याचं पण आम्ही म्हणजे त्यामुळे सत्कार करू कारण त्याला जो काही समजा डाऊट आला किंवा सस्पिशन आणि त्यांनी मग आपल्याला म्हणजे गीते साहेबांना कळवलं आणि मग गीते साहेबांनी ट्रॅप करून त्या माणसाला पकडलं आणि त्याच्यातून ह्या एवढा मोठा जो कारखाना आहे आपल्याला जो घेऊन साधारणतः एक महिन्यापूर्वी घटना वेगळी राहुरी पोलीस ठाण्यानं हास्य प्रश्न केलेलं होतं आणि त्यामध्ये पण काही आरोपी पकडले मुळा पकडलेल्या होत्या आता यामध्ये ही दुसरी दुर्घटना आहे की ज्यामध्ये आपल्याला दिसतो आहे की याच्या कानामध्ये मोठ्या प्रकरणामध्ये आपल्याला त्यामध्ये आपण लोक या मुळापर्यंत जाणार आहोत यामध्ये नेमके आणि ती कोण इन्व्हॉल्व आहेत का काय आहे की मार्केटमध्ये आणि विशेषतः म्हणजे पांतप्रीवर असेल भाजी विक्रेते आहेत किंवा दारूच्या दुकानामध्ये आहेत तिथं सहज या नोटा पकवल्या जातात अशा करण्यात बनावट कोठा ज्या आहेत विशेषतः म्हणजे बँकांना पण लक्षात येतं की अशा बनावट कोठा ज्या आहेत त्या त्यांच्यामध्ये येत आहेत ग्रामीण लवकरच म्हणजे अहिल्यानगरमधले जे सर्व जेवढे पण म्हणजे बँका आहेत त्यांच्या प्रतिनिधी आहेत त्यांची मिटिंग घेऊन आणि त्यांना काही दुसकानी करणार आहोत त्यामध्ये आपल्याकडं म्हणजे त्यांच्याकडं पण काही बनावट नोटा जमा होत असतात आणि त्यांच्याकडे काही मोर्ती असतात त्या पण आपल्याला तपासाच्या दृष्टीने मदत होते आणि पुढंसुद्धा भविष्यामध्ये अशा काही बनावट नोटा जलनामध्ये येत असतील किंवा काय होत असतील तर चांगलीचं पण आम्हाला